भरदिवसा वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची साखळी चेन लंपास, राजा कुठे राहतो असं विचारात चोरट्यांनी साधला डाव. मूर्तिजापूर येथील स्टेशन विभागात राहणाऱ्या एका 68 वर्षीय वृद्ध महिलेच्या गळ्यातील 25 ग्रॅम वजनाची सोन्याची साखळी दोन अनोळखी चोरट्यांनी भरदिवसा पत्ता विचारण्याच्या बहाण्याने गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून नेल्याची धक्कादायक घटना 6 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. सदर प्रकरणी मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होताच घटनेची माहिती संपूर्ण जिल्ह्यात पोहोचताच व घटनेच्या परिसरातील CCTV फुटेजची पाहणी करून फोटो viral होताच akola येथील डाबकी रोड पोलीस आणि मूर्तिजापूर पोलीस पथकासह संयुक्त तपास चक्रे फिरवित आहेत. आणि प्राप्त माहितीनुसार फिर्यादी लता सत्यनारायण भारुका, वय वर्ष 68, राहणार akola चक्कीजवळ राहत असून स्टेशन विभाग मंगळवार 6 जानेवारी रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास आपल्या घराच्या पायरीवर बसल्या होत्या आणि त्यांचे पती घरामध्ये मोबाईल पाहत होते. आणि यावेळी akola चक्कीच्या बाजूला एका काळ्या रंगाच्या मोटरसायकलवर दोन अनोळखी युवक तेथे आले आणि पत्ता विचारण्याच्या बहाण्याने मोटरसायकलवर मागे बसलेल्या तरुणाने लताबाईला राजा कुठे राहतो असा प्रश्न विचारला. आपल्याला याबद्दल काहीही माहित नाही असं सांगून लताबाई मागे वळून पतीला विचारण्यासाठी जाणारच इतक्यात त्या चोरट्याने त्यांच्या गळ्यातील सुमारे 3.5 लाख 3,50,000 या रुपये किमतीची 25 ग्रॅम वजनाची सोन्याची साखळी जोरात हिसकावून घेतली. धक्कादायक बाब म्हणजे भरदिवसा आणि भरवस्तीत ही घटना घडवून दोन्ही चोरटे त्यांच्या मोटरसायकलने वेगाने पसार झाले. या प्रकरणाचा पुढील तपास मूर्तिजापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अरुण मेश्राम, आशिष शिंदे, हेड कॉन्स्टेबल मुन्ना पांडे, नामदेव आडे, सचिन दुबे, गजानन खोडकर हे करीत आहेत. आणि या घटनेनंतर लता भारुका यांनी मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली आणि पोलिसांनी या प्रकरणी कलम 304, 3, 5 यानुसार दोन अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. भरदिवसा घडलेल्या या चोरीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी चोरट्यांचा शोध घेण्यासाठी परिसरातील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली आहे. डाबकी रोड पोलीस, मूर्तिजापूर पोलीस संयुक्त तपास करीत असून लवकरच वाहनासह आरोपी जेरबंद करण्यात येणार असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, सत्य.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.